Good morning friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा शनिवार आणि आमचा इथला दुस तिसरा दिवस आहे आज. म्हणजे आम्ही आलो इथं गुरुवारी आलो, शुक्रवार कालचा, आजचा शनिवार. तर बघा सकाळचं वातावरण सुंदर आहे. अरे दाखवते छान छान सगळ्यांना.
कुठे चालली म्हणा, चल चहा प्यायला.
चहा प्यायचं आहे ना आपल्याला? हो, ओके.
चल पाच चहा प्यायला, पाच यायला म्हणे.
थांबा, प्यायच्या पाचायला जायचं का? पाचायला खटाक पोह्याचा वास यायला लागलाय. पोहे घ्या खाऊन पप्पा म्हणतो. तर आमची माझी झालेली आंघोळ एकटीची.
Sit down, sit down, down, down.
काय चहा काय एक्स्ट्रा? हां घे ना.
त्याला काय एवढ्या लोकांचं
हे बघा चहाची जय्यत तयारी चहासाठी.
विनाशकाचं एक पुढं लागतो काय
तेच ना, खाऊ दे त्याला.
कसं झालंय बघा, हाड हाडकुळा लोक म्हणतील खायला घालत नाही.
हे बघा आम्ही आम्ही चहा घेतला आणि चहा घेऊन एक मी चक्कर मारते, तुम्हाला दाखवते काय काय ते. इतकं सुंदर ह्याच्यावर बसून ना फोटो काढायचा आहे. बैलगाडी किती दिव किती वर्षातनं बैलगाडी म्हणजे जवळून पाहिली असेल अशी, इतकं सुंदर छान. हे बघा ही कोंबडी आहे, ती मला वाटतं दुसरी. ह्या ह्या खऱ्या कोंबड्या कुऱ्हाड्यातल्या दाखवू का? हे बघा ही खऱ्या कोंबडी. आत्ता इकडे होती ती दुसरी. किती सुंदर उंचच उंच, हे बघा मस्तपैकी उंचच्या उंच ही झाडी. डोळ्याचं पारणं फिरतं असं निसर्गरम्य वातावरण आहे. हे बघा हे ओरिजिनल दिसतं बघा हे. प्रतीक चहा नाही घेतला तू? हे पहा आम्ही आता रेडी झालेलो आहेत. आता नाश्ता करून निघायची तयारी आहे आमची. तर बऱ्यापैकी सामान भरलेलं आहे, बाजूला काढलेलं आहे आणि सगळे तयार झालेले आहेत. विरांश, रसिका, विनायक सगळे तयार झालेले आहेत. तर चला आता नाश्ता करूया. ह्यांची आंघोळ झालेली आहे मिस्टरांची. आणि मनसोक्त छानपैकी आम्ही एन्जॉय केलेला आहे आणि आता निघायची तयारी. दोन दिवस सगळं घरातलं तिकडचं विसरून इकडं मस्तपैकी एन्जॉय केलेलं आहे. सगळी कामं, नो टेन्शन, नो काम. नाही बघा रसिका रेडी झालेली आहे आणि आता आम्ही जरा खेळतो उन्हामध्ये. चला आपण खेळूया. चला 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 चला. आम हे पडला वीरा. बॅडमिंटन हळू रे वीरा.
दाखवू का?
चला तर बॅडमिंटन खेळू.
पॅन्ट वरती घेऊ का तुझी?
नाही नाही नाही, पॅन्टमुळे नाही तो.
दाखवू का? दाखवू का?
काय
दाखवू का?
हा दाखव.
हां मुंगी का? दाखव दाखव. कुठे मुंगी रे?
हे बघ
ते बघ ती. दाखवू का?
अरे ही खरंच ना, केवढे मुंगे आहेत रे बाबा, डेंजर आहेत हा.
ते बघ.
विराज हात लावायला गेला बघ असं घेतो.
हो का? <laughs> डेंजर मुंगे आहेत सोना. चला चला, त्यात आहे का बघा त्याच्यावर, नाही तर उगी.
याच्यावर बस, याच्यावर नाहीये, ये याच्यावर नाहीये, नाही बघितला मग अशी.
हां हां
ये बस याच्यावर,
त्याच्या मुंग्या
हो नको बाबा, आपण खेळायचं का? चला बॅडमिंटन खेळू.
झाडावर नोरी मारले त्यांनी.
असं आहे का? झाडावर एकदम डायरेक्ट उडी मारतात का? बापरे.
त्या खुर्चीवर
तू बस याच्यावर.
ए आहे रसिके. हां हां, इथं इथं बैल बांधतात सोना पुढे. हां आणि विरांश कसं बसलं बघा. विरांश ना हे बघ, अगो बाई अगो बाई अगो <laughs> विरांश बैलाला दोन बैल पाहिजे होते हो की नाही. विरांश बस असं बसतो. बापरे. हाईक हाईक. इथं दोन बैल बांधत असं सोना.
बोलत.
हां ते व्हाईट कलरचे किती छान बैल आहेत. हे बघा घावण
उलटा चष्मा कोणाचा?
रसिकाचा नाही, तुझाच आहे ना?
मी डबल कसं घालून
रसिकाचा रसिकाचा आहे, रसिकाचा आहे.
दादा
ते बघा
सॉस वगैरे आहे का थोडा
टमॅटो सॉस.
किंवा काही दुसरं तिखटवाला असं काही?
नाश्ता केला मस्तपैकी, घावण खाल्ले आम्ही. खूप सुंदर होते घावण, चटणी आणि घावण. आणि बघा आता हे पोहे आणि उपमा पॅकिंग करून घेऊन चाललो आहेत. ही विड्याच्या पानाचं मला काय असं वाटतं, विड्याच्या पानाचं वेल घ्यावा आणि लावावा. चला आता निघालोत आम्ही. चला.
निघ ही ना
त्याला येईल का?
ऐक, आपण हे खराब झालंय ना, तुला नग पुण्याला आपल्या घरी गेलं की न्यू घेऊया त्याला ना.
नगरला. चला, प्राजक्ताची गाडी चालली आमची.
बघ, हा मोबाईल खराब झाला आता त्याचा. घरी गेलं ना त्याला न्यू मोबाईल आणू. हा.
हो, मी आणणार मी आणणार.
हा, आबा आणणार आहे म्हणे टू टू.
अरे बापरे, तर पाजूची गाडी चालली.
हा, असा पण पाहिजे.
ओके ओके
ओके, चालेल.
चला.
नाही, त्याचे माग टेम्पोत रावलं बघ.
हा, असंच राहू दे. हो हो, असंच राहू दे. आपण घरी गेलं की
काय
माग सीटला असतो, सीटला असतो, सीटला.
आता हे पहा, किती गाड्या लागल्यात आता इथं. आज सन शनिवार असल्यामुळे आता लोकांची आता गर्दी होणार आहे इथे. हे बघा, पेट्रोल पंपावर थांबले, पेट्रोल भरलं गाडीमध्ये. इकडं मागे सुद्धा बघ, प्राजक्ताची गाडी आहे मागे. प्राजक्ता पण पेट्रोल भरते गाडीमध्ये.
फटकच लागला त्याचा तर लगेच अं, ह्याला फुलला फुलचा खटका लागला, माहित नाही आता किती.
फुल झाली का? फुलचं म्हणल्यावर ते
अं, लावलं विराज.
ह्यानी दाबलंय.
विरांश कुटाणे. हे पाजू बघ, पाजूची गाडी गेली का? पाजूची गाडी.
मागं असल्यावर ती कशी पुढे जाईल?
हम्म.
अरे, पडशील विरांश.
चला, निघालो पेट्रोल भरून. काय रे पिल्लू?
हा, काय बोल, कुठे गेली, कुठे गेली? हां, इकडे जायचं ना आपल्याला?
हम्म.
हां, बरोबर, पंप तिकडे मागं.
राईटलाच जायचं.
तिथं जायचं परत देवा गाडी.
चला, आमची गाडी आता निघाली पुण्याकडे, आपापल्या घरी. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.